श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, एकवीस तारखेला गुरुवार आहे आणि गुरुवारी आहे गुरुपुष्य नक्षत्र. आता गुरुपुष्य नक्षत्र म्हणजे काय? गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं त्याला गुरुपुष्य नक्षत्र म्हणतात आणि रविवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं त्याला रविपुष्य नक्षत्र म्हणतात. आता गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्य नक्षत्र आहे, त्या दिवशी आपल्याला माहिती आहे की लक्ष्मी प्राप्तीची आपण ह्या दिवसापासून सेवा सुरू करू शकतो किंवा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा जर रोज आपल्याला करायला नाही जमली तर ह्या दिवशी तरी करायची किंवा कुठली नवीन वस्तू आणायची किंवा कुठल्या सेवेला सुरुवात करायची किंवा आपल्याला काही नवीन असं काही करायचं आहे तर आपण ह्या गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी करू शकतो. गुरुपुष्य नक्षत्र असलं ना त्या दिवशी काहीच बाकीचं बघायची गरज नसते. राहू काळ वगैरे त्याची सुद्धा काहीच फरक पडत नाही, राहू काळाचा सुद्धा फरक पडत नाही गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी. म्हणून एक काम करायचं आपल्याला ह्या दिवसापासून लक्ष्मी प्राप्तीची जी काही सेवा आहे ती करायची. आपल्याला कवड्यांची सेवा आपण करू शकतो, म्हणजे आपल्याला भरपूर सेवा करता येईल वेगळ्या वेगळ्या, पण आपण सांगतो कुठली कुठली सेवा, त्यातून आपल्याला जी करायची असेल ती आपण करू शकतो. तर बघा आपल्याला ती कवड्यांची सेवा आहे, सात कवड्या हातात, सात पांढऱ्या, दोन तपकिरी कवड्या हातात घ्यायच्या आणि त्याच्यावर आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची. म्हणजेच श्री सूक्त, पुरुष सूक्त, सॉरी श्री सूक्त सोळा वेळा, एक वेळ फलश्रुती, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, नवार्णव मंत्र, गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र असं सहा माळी जप करायचा. ती सेवा पण आपण चाळीस दिवसाची सुरू करू शकतो. त्यानंतर आपण बघा, त्यानंतर आपण हे पण करू शकतो, ती बारावातीची सेवा पण करू शकतो. म्हणजे ती चोवीस दिवसाची सेवा आहे, ती पण आपण मागची व्हिडिओ आहे, म्हणजे ती जरी जुन जुनाच व्हिडिओ आहे पण ती पण सेवा करू शकतो. ती सेवा कशी करायची मी ते सांगते, कारण की ती सेवा माझा जरा तो व्हिडिओ जुना असल्यामुळे मी तुम्हाला ही ह्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगते. तर कसं असतं, गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी सोनाराकडून चांदीचे निरंजने आणायची. जर तुमच्याकडे असेल ऑलरेडी तर आणायची गरज नाही, आणि तुमची जर चांदीची निरंजनी घ्यायची पण ऐपत नसेल तर तुम्ही स्टीलची सुद्धा निरंजनी घेऊ शकतात. असं नाही की चांदीचंच घ्यायला पाहिजे, असतं ते चांदीचं आहे, परंतु आजकाल मलाही माहिती की चांदी खूप महाग आहे आणि सोनं चांदी हे आपल्या बजेटच्या बाहेर आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी स्टीलची निरंजनी घेतली तर चालेल, विकत घ्या किंवा तुमच्या घरी असेल तरी चालेल. फक्त त्या दिवशी तिला स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे तिला स्वच्छ घासून वगैरे त्या दिवसापासून आपण सेवा करू शकतो. तर आता बघा काय करायचं आहे, तर ते कसं असतं, चढत्या वाती आणि उतरत्या वाती असं असतं ते. मग आपण काय करायचं, गाईच्या तुपामध्ये वाती भिजत टाकायच्या. त्या वाती असतात आपल्याला चोवीस वाती भिज भिजत टाकाव्या लागतात, बारा तेवीस असतात, सॉरी तेवीस वाती भिजत टाकावे लागतात. चोवीस दिवसाची सेवा आहे ही, पण आपल्याला तर आपल्याला काय करायचं असतं, पहिल्या दिवशी एक वात लावायची. गुरुपुष्य नक्षत्रापासून करायचं आहे. संकल्पित करा, लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. तर त्याच्याने बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे. आपण पण अनुभव येईल अशा श्रद्धेने विश्वासाने करा, म्हणजे आपल्याला सुद्धा अनुभव येईल. तर काय करायचं आहे, गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. एक संकल्प सोडायचा की तुमच्याकडे काय तुमची काय तुमची इच्छा असेल ती ज्या इच्छेसाठी तुम्ही का ती सेवा करत असाल ते लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे हा. तर एखाद्याकडे तुमचे पैसे अडकले असेल किंवा तुम्हाला कुठून तरी पैसे घ्यायचे असेल किंवा तुम्हाला काही आर्थिक येणं असेल किंवा तुमचा बिझनेस असेल किंवा काही असेल तुमचा आर्थिक असेल, शक्यतो पैसे येणं असेल कोणाकडे ते येत नसेल तर त्याच्यासाठी हा जास्त प्रभावी उपाय आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. परंतु कसं असतं की जे शक्य आहे त्याच्यावर करा. काही कारण की काय झालं मागे एकदा बघा, बरेच वेळा म्हणजे त्याला बरेच दिवस झाले असं की असंच मी केंद्रात मार्गदर्शन केलं होतं. आता असतात कोणी असे, एकदा मी मागे बरेच वर्ष झाले त्या गोष्टीचं म्हणून आता मला आठवलं म्हणून सांगते. तर केंद्रात मार्गदर्शन केलं ह्याचं मी, तर एका ताईने मला काय केलं, प्रश्न उत्तराला बसले आणि विचारलं, ताई मला ही सेवा जर लॉटरी लागण्यासाठी केलं तर चालेल का म्हणे. आता ही लॉटरी लागण्यासाठी ही सेवा म्हणजे हा तुमचा फुकटचा पैसा आहे आणि फुकटचा पैशासाठी तुम्ही किती देवाचं करा तर होत नाही. म्हणून ह्या गोष्टी असं काही पण असं मनात इच्छा धरून नका करू, नाही तर तुम्ही म्हणाल ताई मी ही लॉटरी लागण्यासाठी मी एक लॉटरीचं तिकीट घेते आणि त्यासाठी ही सेवा करते, माझं लॉटरीचं तिकीट लागेल असं लागेल असं श्रद्धा विश्वास जरी ठेवला तरी ह्या गोष्टी अशक्य असतात. हे लॉटरीचे हे आणि फुकटचं स्वामी कधी कुठल्याही देवाचं स्वामीच काही कुठल्याही देवाचं फुकटचं देत नाही. त्याच्यामुळे असं काही विश्वास असे काही म्हणजे मनात श्रद्धा विश्वास ठेवू नका की मला ते लॉटरी लागेल. हा, तुमचे कष्टाचे पैसे आहे ते येईल, किंवा तुमचे कोणाकडे तुम्ही उसने दिलेले आहे ते येईल, किंवा तुमची कोणाकडे उधारी आहे ते येईल, किंवा तुम्ही कोणासाठी कोणाला कशासाठी पैसे दिलेले आहेत ते जर तुम्हाला रिटर्न पाहिजे असेल तर ते येऊ शकतात. हे असं आहे. परंतु लॉटरीचं तिकीट लागावं किंवा मला त्याने त्याचं हक्काचं मला द्यावं ह्या हेतू धरून मनात धरून कधी सेवा ही करू नका. ही असेल का कुठलीही असेल तर ते होत नाही, सक्सेस होत नाही. मग काय म्हणतो, मी तर याच्यासाठी सेवा केली माझं झालं नाही. तर ह्या गोष्टी असतात ना, ह्या गोष्टी नाही करायच्या. काही काही जण असं पण विचार करतात की येतात आमच्याकडे काही जण असे पण विचारायला येतात, त्या आता आपण जसं पिक्चर मध्ये बघतो ना तसे पण असतात, म्हणजे आलेले आहेत असं नेहमी नेहमी नाही, कधीतरी येतात, ताई मला त्या घरात राहाय, मी त्या घरात राहते, मग माझ्या सासूबाईंनी माझ्याच नावावर ते घर करून किंवा माझ्याच नवऱ्याच्या नावावर ते घर करून द्यावं. आणि पण तसं नसतं, त्या घरामध्ये त्यांना दोन मुलं पण असतात अजून, आणि दोन मुलं पण असतात, मग ते एकट्याच्या नावावर कसं काय करून देईल. मला विचारतात ताई त्याच्यासाठी मला सेवा सांगा, आमच्या सासूबाईंनी हे घर आमच्याच नावावर करून द्यावं. तर मी लगेच डायरेक्ट सांगते असं होणार नाही, अशी मी सेवा पण देणार नाही आणि असं माझ्याकडे प्रश्न पण विचारू नका. कारण की हा म्हणजे हा एक दुसऱ्याला धोका देण्याचं हे काम आपल्याकडे नाहीये आणि स्वामी पण करत नाही अशी सेवा. जरी मी सेवा दिली ना लिहून तरी सुद्धा स्वामी ते काम करत नाही. स्वामी जे सगळ्यांसाठी चांगलं असेल तेच करतात. खूप येतात म्हणजे अधूनमधून येत राहतात असे प्रश्न पण पण असं सांगते बघा, आप तुम्हाला असं वाटेल की ह्या कामासाठी मी करेल आणि ते जे काय तुम्हा सगळ्यांच्या हितासाठी असेल तर ते काम तुमचं होईल, पण जे तुमचा फायदा आहे पण त्याच्यात दुसऱ्याचं नुकसान असेल तर ते काम कधी स्वामी करत नाही. लक्षात घ्या, ते काम स्वामी कधीही करत नाही ज्यात तुमचा फायदा आणि दुसऱ्याचं नुकसान आहे तसं करत नाही. आणि ज्यात तुमचं नुकसान आहे दुसऱ्याचा फायदा येईल असं सुद्धा स्वामी करणार नाही. जे काम जे स्वामी तुमचं काम करतील ते सगळ्यांचा फायदा असेल तसंच करतील, कोणाचं नुकसान होणार नाही असे स्वामी कामं करतील. म्हणून तुम्ही कधीही पण असं स्वामींकडे मागताना सुद्धा असंच मागा, म्हणजे कसं होईल की तुम्ही जे मागितलं ते स्वामी तुम्हाला देतील, है की नाही. नाहीतर तुम्हाला तुम्ही मागणार असं काही पण मागणार तर होणार नाही. मला व्हॉट्सअपला पण बरेच जण असे मेसेज करतात, मला खूप चीड येते आणि त्याच्यावर मी रिप्लाय देत नाही. आणखी त्याच्यावर मला खूप मेसेज करतात, रिप्लाय द्या रिप्लाय द्या, नाही रिप्लाय दिला का फोन पण करतात. तर मी डायरेक्ट सांगते असं काही पण प्रश्न विचारू नका, मी अशा प्रश्नांना उत्तर देत नाही, अशा प्रश्नांना सेवा देत नाही. तर असं असतं म्हणून सांगते. तर गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी अशीच म्हणजे सेवा करायची की जे आपल्याला मिळणं शक्य आहे, आपल्या हक्काचं आहे, आपल्या कष्टाचं आहे, ते आपल्याला मिळेल. तर काय करायचं, पुष्य नक्षत्राच्या दिवशी, गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी दोन सॉरी तेवीस वाती तूप गाईच्या तुपात भिजत ठेवा. फुलवाती घ्या, लांब वाती नाही, फुलवाती घ्या. आणि पहिल्या दिवशी एक वात लावा, म्हणजे एकवीस दिवस एकवीस तारखेला एक वात लावा. दुसऱ्या दिवशी दोन, तीन, चार असे एक एक दिवस करत करत बाराव्या दिवशी बारा वाती येते. म्हणजे पहिल्या दिवशी एक येईल, सॉरी जास्त वाती भिजवावं लागेल तुपा गाईच्या तुपामध्ये. दोन वाती एकवीस वातीने होणार नाही, एकतीस सॉरी तेवीस वातीने होणार नाही, जास्त वाती लागेल. तर पहिल्या दिवशी एक वात लावायची, दुसऱ्या दिवशी दोन वाती लावायच्या, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ आणि नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा आणि बाराव्या दिवशी बारा वाती लावायच्या. बा आणि मग नंतर बारा दिवस झाले का मग तेराव्या दिवशी अकरा, चौदाव्या दिवशी दहा, मग त्या असं कमी कमी करत जायचं एक वातपर्यंत. आता नुसतं वाती लावायच्या म्हणजे काय, आता काही जणांनी नुसतं वाती लावायची म्हणजे पेटून देताना मोकळे होतात, तसं नाही, त्याच्या समोर आपल्याला सेवा पण करायची असते. आता काही काही जण म्हणतात ताई मी हा तोडगा केला वातींचा, मला काहीच उपयोग नाही झाला, मला काहीच फायदा नाही झाला. तर तसं नसतं. आता मी पण एक वेळेला केली होती, त्यावेळेस मी नवीनच होती या मार्गामध्ये. आणि आता मी जेवढी बारीक सारीक माहिती सांगते एवढं कोणी बारीक सारीक माहिती सांगत नाही. केंद्रात पण तुम्हाला एवढं बारीक सारीक कोणी माहिती देत नाही. म्हणजे मला माझा स्वभावच असं आहे की एकदम खोलवर जायचंय असं स्वभाव. मी कुठलीही माहिती घेताना एकदम खोलवर जाते आणि देताना पण तेवढीच देते. तर मला पण तेवढं पहिले माहित नव्हतं, सगळ्यात पहिले मी केलं. मी फार चांदीच्याच निरा निरांजनी नव्हती सोनाराकडे, समय घेऊन आले, चांदीची एवढी मोठी समय घेऊन आले आणि मी केली. मी काय वातीच लावायचं फक्त काम केलं, वाती लावून दिलं आणि झाले मोकळे. माझं काही काम झालं नाही. मग मला वाटलं की अरे तेव्हा नवीनच होती, मला माहित नाही, एवढं कोणी बारीक सांगत नाही, त्याच्याबरोबर सेवा पण करायची असते. माझं झालं नाही. मग मला थोडंसं हे झालं, म्हटलं उगीच एवढी मोठी समई आणली, एवढा खर्च केला आणि काय काम झालं नाही. मग म्हटलं जाऊ दे, आता आणली तर समय तर आपल्याकडे काय कुठे वाया जाणार आहे, चांदीची तेवढेच आपली इन्व्हेस्टमेंट झाली, राहू दे जाऊ दे. तर असं झालं. मग नंतर मग हळूहळू मी जशी जशी सेवा करत गेली करत गेली, मग मला तेव्हा कळायला लागले की नुसतं वाती लावून होत नाही, त्याच्यासमोर सेवा पण करावी लागते, मग तेव्हा काम होता. तर असं असतं. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्हाला बारीक सारीक माहिती फक्त केंद्रातच मिळते, पण केंद्रात पण काही जण त्यांना माहिती असेल तर ते सांगतात. त्यात आपण वाती नुसता लावायची आणि लावल्यानंतर त्याच्यासमोर आपल्याला सेवा करायची असते. सेवा काय करायची असते? सेवा आपल्याला हीच लक्ष्मी गाय म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची असते. त्याच्यासमोर आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री, एक माळ विष्णू गायत्री, एक माळ नवारणव मंत्र, गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र एवढ्या सहा माळी जप करायचा. त्यानंतर सोळा वेळा श्रीसूक्त वाचायचं, त्यानंतर एक वेळ फलश्रुती घ्यायची आणि एक वेळ व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. एवढी आपल्याला सेवा करावी लागते रोज संध्याकाळी, जोपर्यंत तुमचे पूर्ण होत. तेवीस दिवस ही असते, तेवीस दिवस करायचे. आता कोणी कोणी व्हिडिओमध्ये चोवीस दिवस टाकलेले आहे, ठीक आहे, चोवीस दिवस जरी झाले तरी ठीक आहे. तर एक काही एक जास्त केलेलं काही काम म्हणजे वाया जात नाही, पण कमी केलं तर तुमचा संकल्प अधुरा राहतो. म्हणून एक वेळ समजा ठीक आहे, काहींनी टाकले चोवीस वातींचं टाकलेलं तोडगा, खरा तो ते तोडगा सॉरी ते तेवीस दिवसाचाच आहे खरं तर तोडगा, काहींनी चोवीस दिवस टाकलेला आहे, परंतु ठीक आहे, जास्त केल्याने काही नुकसान नाहीये. तर असं करायचं, त्याच्यासमोर सेवा करायची. सेवा करून झाली की मग आपण उठायचं, प्रा जय जयकार करायचा, प्रार्थना करायची आणि मग उठायचं. नुसतंच वाती लावून ठेवून तुमचं कुठलंही काम होणार नाही. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की कुठलीही सेवा करताना नुसतं तुम्हाला जे काही काही जण सांगतात की हे असं इथं ठेवा, ते तिथं ठेवा, होऊन जातं, असं कधी होत नाही. ते तिथं तुम्हाला सांगितलं इथं एक दिवा लावा आणि झालं, तसं नाही. ते पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरं आणखी सांगतात, ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये एकच सांगतात, पुढच्या व्हिडिओ दुसरं सांगतात. म्हणून मग ते लक्ष द्यायचं, त्यांची पुढची व्हिडिओ पण बघायची काही सांगतील का काय, कारण की दिवा नुसता लावून नाही, त्या दिवासमोर काही सेवा पण करायची असते, तेव्हा ते तुमचे काम होत असतात. तर असे काही असतं. तर अशी पण ही आपली गुरुपुष्य नक्षत्रावर अं, फुलवा तेवीस दिवसाची फुलवातेची ही सेवा आहे. तर ही आपण अवश्य करा आणि अनुभव घ्या. आणि दुसरी गोष्ट, असं काही स्वामींना मागा की जे शक्य आहे ते आणि जे आपल्या हक्काचं आहे, कष्टाचं आहे हेच मागा. आपल्या दुसऱ्याच्या हक्काचं, दुसऱ्याच्या कष्टाचं किंवा दोन नंबरचं असं स्वामींना मागू नका, स्वामी ते देतही नाही. किंवा दुसऱ्याचं नुकसान होईल आपला फायदा होईल असं पण मागू नका. एकाला विनोदाचा भाग आला, एक मा एकाने मला फोन केला होता. कदाचित काही काही जण आहे ना एक आपली उडवायला पण बघत असतात, तसंच काही प्रकार असू शकतो. एका व्यक्तीने मला कॉल केला, ताई म्हणे कुठला काहीतरी सेवा व्हिडिओ टाकलेली होती, त्याची व्हिडिओ टाकलेली होती, नंबर दिलेला असतो म्हणे, मी आकडे लावतो म्हणे, आकडे लावतो, माझा आकडाच येत नाही म्हणे, मला त्याच्यासाठी काय उपाय सांगा म्हणे, असं पण मला सांगितलं होतं. मी त्याचा फोन कट केला, परत त्यांनी लावला. म्हटलं असे फालतूचे विचारू नका मला प्रश्न, हे असे काय आकडे जुगार याच्यासाठी सेवा नाही देत आम्ही, असं पण असतं. असे पण लोक कदाचित ते आपली उडवायला पण बघत असेल कदाचित, किंवा असे पण काही पण हे करता. म्हणून खूप काही असे असे इतके फालतूचे लोक मेसेज टाकताना की बस. म्हणून माझं नाही ते, कारण की ते स्वामींवास स्वामींवास फालतूचे विचारतात. म्हणजे मी आपण सेवा सांगण्याचं काम करतो आणि ते आपण असे फालतूचे विचारता, म्हणजे आपल्यासाठी आपले उडवायचे नाही, ते स्वामींचे उडवायचे प्रयत्न करत असतात. तर म्हणून आपण ह्या गोष्टी कधी करू नये, कारण की स्वामी स्वामी आहे, ते कधीही कोणाला हे होत नाही. त्यामुळे आपण कदाचित आपल्याकडनं नाही झालं तर ठीक, आपल्याला पटलं तर आपण करायचं, नाही पटलं तर सोडून द्यायचं. परंतु अशी काही कोणाची खिल्ली उडवायची नाही, स्वामींची पण नाही, लोकांची पण नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर असो, आपल्याला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये हे कळालं असेल की आणखी कुणाला जर संकल्पित सत्यनारायण काही विषय असेल, म्हणजे कुठल्या समस्येसाठी करायचं असेल तर करू शकतात. म्हणजे आर्थिक प्राप्तीसाठी संकल्पित सत्यनारायण पण करू शकतात. म्हणजे ह्या दिवसापासून आपण खूप काही सेवा करू शकतो, असं काही नाही, पण संकल्पित सेवा केली तर ती लवकर फलप्राप्त होत असते. म्हणून असो, आता मी फक्त एवढं सांगते, कारण की सांगायला गेलं तर खूप मोठी व्हिडिओ होईल, पण तेवढं आपल्याला आजच्या व्हिडिओत कळालं की आपल्याला संकल्पित गुरुपुष्य नक्षत्रापासून सेवा करू शकतो आणि ती करायची, पण ती श्रद्धा विश्वास ठेवायचा आणि जे आपल्या हक्काचं तेच आपण मागायचं. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आणि आपल्याला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल, माझ्याकडनं बोलण्यातून काही चुकलं असेल तर त्याबद्दल माफी मागते. कारण की खूप कधी कधी ना असं डोक्याला हे होतं की असे मेसेज बघितले, असे फोन आले ना, खूप त्रास होतो. कारण की असं आपण एक लोकांना मदत करायला म्हणून जातो आणि त्याच्यामध्ये ते आपल्याला असे त्रास देतात, म्हणून खरंच कधी कधी खूप वाईट वाटतं. तर म्हणून कधी बोलल्या जातं असं, परंतु हे बोलण्याचा हेतू पण असा असतो की ज्यांनी पण असं काही बोललेलं असेल, केलं असेल, तर ते निदान त्यांनी ऐकल्यावर त्यांना समजेल की बाबा हे आपल्याकडनं चुकीचं झालेलं आहे, किंवा दुसऱ्या कोणाच्या मनात आलं तर त्यांच्याही लक्षात येईल की हे चुकीचं आहे, आपल्याला असं करायचं नाही, हे असं चालत नाही किंवा नको या गोष्टी.
वाईट असतात. एवढं म्हणून ह्या हेतूने कधीतरी आपण व्हिडिओमध्ये सांगत असतो आणि त्याचा त्रास मला होत असतो म्हणून एखाद्या व्हिडिओमध्ये मी बोलते. तर असं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.